अहिल्यानगर दणाणलं! शिवशक्ती भीमशक्ती जनआक्रोश मोर्चाची सुरुवात, संग्राम जगताप काय बोलणार? अहिल्यानगर शहरात आज शिवशक्ती भीमशक्ती जनआक्रोश मोर्चाची सुरुवात झाली आहे. भारतरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्याबाबत आक्षेपार्ह लिखाण करून चिठ्ठ्या भिरकावल्याच्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. हा मोर्चा माळीवाडा बसस्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरू झाला असून मार्ग असा आहे: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, महात्मा फुले पुतळा, पिंचपीर चावडी, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट चौक, चितळे रस्ता, चौपाटी कारंजा ते दिल्ली गेट. मोर्चाचा समारोप दिल्ली गेट येथे होणार असून यावेळी आमदार संग्राम जगताप काय वक्तव्य करतात याकडे नागरिक आणि राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक, सामाजिक संघटना आणि विविध समाज घटकांचा सहभाग दिसून येत आहे. शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्यावर अन्यायाला उत्तर मिळणारच, असा सूर अनेकांच्या प्रतिक्रियातून दिसत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.